पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं पॉलिसी आहे असं सांगून महिलांकडनं लाखो रुपये उकळून फसवणूक करणाऱ्या महिलेला शिवसेना महिला आघाडीच्या माजी जिल्हाप्रमुख स्मिता अष्टेकर यांनी पकडून भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं पॉलिसी आहे असं सांगून महिलांकडनं लाखो रुपये उकळून फसवणूक करणाऱ्या महिलेला शिवसेना महिला आघाडीच्या माजी जिल्हाप्रमुख स्मिता अष्टेकर यांनी पकडून भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात दिलाय. नीतू नासिर बेग असं पकडलेल्या या महिलेचं नाव आहे. या महिलेच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. अहमदनगर शहरामधील मुकुंदनगर, भिंगार, सावेडी, माळीवाडा या परिसरामधील अनेक महिलांकडनं पॉलिसीच्या नावानं प्रत्येकी दोन ते तीन हजार रुपये तिनं घेतलेत. तसेच काही महिलांना कर्ज देण्याचं आमिष दाखवून बनावट बॉन्ड लिहून लाखो रुपये उकळल्याची कबुली या महिलेनं दिली आहे. आमिषापोटी महिलांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले, काहींनी दागिने मोडले, काटकसर करून साठवून ठेवलेले पैसे दिले. या बदल्यामध्ये बेग हिनं महिलांना दुप्पट तिप्पट रक्कम देण्याचं आमिष दाखवलं. या महिलेनं आजपर्यंत अडीच लाख रुपये घेतल्याचं स्पष्ट झालंय. तर आणखी महिलांची फसवणूक केली असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. फसवणूक झालेल्या महिलांना बेग ही दोन महिन्यांपासून उडवाउडवीची उत्तरं देत होती. काही महिला स्मिता अष्टेकर यांच्याकडे आल्यानं हा प्रकार उघडकीस आलाय. या रॅकेटमध्ये जिल्हाबाहेरचे दोन पुरुष असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलंय.
ही बाई जे आहे ना पोलीस चौकीतनं तिने मला ते कार्ड दाखवलं. कार्ड कुठे आहे ते द्या ना कार्ड माझ्याकडे. हां, ते कार्ड तिने दाखवलं की आहे ना मी आहे ना महिला अत्याचार सेवा केंद्राचे हे काम करत आहे म्हणून, की तुम्ही ना नरेंद्र मोदीची स्कीम निघालेली आहे, अडीच हजार रुपये भरले तर तुम्हाला दोन लाख रुपये विना परतफेड, म्हणजे त्याची तुम्हाला परतफेड करायची नाही. आणि एका महिलेनी जर एक बाई आणली तर तिला आहे ना पाच हजार रुपये मिळणार आहे. म्हणून आम्ही काय केलं आमच्या टीममधले, की मला वाटलं मी गरीब आहे, तशीच प्रत्येकजण गरीब आहे, प्रत्येकाला पैशाची अडचण आहे, म्हणून मी माझ्या शेजारी जी माझी मैत्रीण आहे शारदा भालेकर, म्हणून मी तिला लगेच बोलवलं आणि त्या महिलेने आम्हाला आम्हाला असं हे दाखवलं की शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर कलेक्टर ऑफिसमध्ये मी लिहून देते तुम्हाला की तीन दिवसानंतर तुम्हाला तुमचे अडीच हजार भरले तर दोन लाख रुपये मिळतात आणि एका बाईनी जर एक बाई आणली तर तुम्हाला पाच हजार रुपये आणखीन मिळतील. म्हणून मी माझ्या पूर्ण टीम, हर्बल लाईफची पूर्ण टीम मी जमा केली आणि अशा प्रकारे आम्ही तिला पैसे दिले.
आम्ही माझी मुलगी हर्बलमध्ये असताना केडगावच्या ह्या मॅडम भेटल्या. त्या मॅडमच्या संदर्भातून आम्हाला त्यांनी सांगितलं बा तुम्हाला पाच हजार भरून अडीच लाख देते. असं करता करता चार पाच जणांचे आम्ही पैसे भरले. त्याच्यामुळं आम्ही आशाला लागलो. ते म्हणले चेकवर तुम्हाला लगेच पैसे चार दोन दिवसात देतात. त्याच्यामुळं आम्ही फसलो गेलो.
किती पैसे होते तुमचे?
माझे बावन्न हजार.
आणि कशा प्रकारे पैसे आणले होते? कुठून पैसे गोळा केले?
असेच इकून तिकून पाहुण्या रावळ्याकून गोळा केले. घराचं काम चालू असताना बी मी दिले. मला आशा लागली घराचं काम होऊन जाईल, त्याच्यामुळे मी दिले, फसलो गेलो.
आज रोजी पोलीस ठाण्यामध्ये योगिता लोकेश जाधव या महिला येऊन त्यांनी त्यांची फसवणूक नीतू नासीर बेग या महिलेने केली असल्याबाबतची सांगितलेले आहे. तिच्याकडे जा अधिक तपास केला असता तिने म्हणजे नीतू बेग हिने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी व्यवसाय योजनेअंतर्गत अनुदान मिळत असलेल्या अनुदानाच्या बाबत माहिती सांगितली आणि त्यांच्याकडून बिना परतफेडीच्या नावाने जवळजवळ पाच हजार रुपयाची रक्कम घेऊन वारंवार पैसे देतो असे सांगून ती निघून गेलेली होती. त्यानंतर जवळजवळ अशा प्रकारे दोन लाख शहाऐंशी हजार दोन लाख शहाऐंशी हजार पाचशे रुपयाची फसवणूक सदर नीतू बेग या नावाच्या महिलेने केलेली असून त्यामध्ये भिंगार कॅम्प तसेच नगर शहरातील व इतर परिसरातील देखील महिलांचा व नात जेंट्स लोकांचा समावेश असल्याची शक्यता आहे. तरी सदर बाईटद्वारे आवाहन करतो की जनतेला आवाहन करतो की आणखी कोणी इस्माची नितून बेग या नावे इस्मा या बाईने फसवणूक केली असेल तर त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. सदर बाबत कॅम्प पोलीस ठाणे येथे चारशे वीस व चारशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदर गुन्ह्याच्या कामी नीतू बेग या महिलेस ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर महिलेच्या सांगण्यानुसार तिच्या मागे दोन इस्मांची अजून नावे निष्पन्न होत आहेत, परंतु ती नावे सत्य आहेत किंवा नाहीत याचा तपास पोलीस करत आहे आणि सदरबाबत बरेच मोठे रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचा तपास आम्ही माननीय पोलीस अधीक्षक तसेच अपर पोलीस अधीक्षक तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या अंद मार्गदर्शनाखाली तपास करीत आहोत.
आज आम्ही इथं सर्व महिला कॅम्प पोलीस स्टेशनला, भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आज सकाळीच माझ्याकडं दोन भिंगारमधल्या बायका आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की एक नगरची बाई आहे, तिने आम्हाला नरेंद्र मोदी मोदी साहेबांची काहीतरी स्कीम आहे, त्या स्कीमच्या याच्यात अंतर्गत दोन ते अडीच हजार अडीच हजार रुपये जर आम्ही आज भरले तर आम्हाला तीन महिन्यांनी दोन लाख रुपये आमच्या खात्यामध्ये जमा होईल, असं त्या बाईनी ह्या तीन महिन्यांनी मिळतील असं ह्या त्या बाईनी ह्या महिलांना सांगितलं. त्या तर त्याच्यामुळं ह्या बायकांनी स प्रत्येकी म्हणजे एका बाईनी स्वतः तिच्या नवऱ्याच्या नावाने, तिच्या मुलाच्या नावाने, तिच्या सासूच्या नावाने असं जेवढं जसं जमल तसं आपले दागिने घाण ठेवून असं ठेवून प्रत्येकी अडीच हजार रुपये म्हणजे एका घरातले सहा माणसं झाले तर किती आकडा होतो, अशा पद्धतीने इथं महिलांनी पैसे भरलेत आणि त्या बाईजवळ दिलेत. त्या बाईनी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कोणीतरी एक लिपिक आहे तिथं कारकून आहे कोणी बाहेर बसतो, त्याचं नावही त्या महिला सांगतील आपल्याला, त्याच्याकडनं लेखी बॉन्डवर घेतलंय की आज रोजी असे असे पैसे आम आम यांनी जमा केलेत म्हणून, जामीनदार म्हणून तिने स्वतःचेच माणसं त्याच्यात लावलेत. आणि त्या बाईला मग त्या बाईचा या बाई बायकांनी मला फोन नंबर दिला, मी त्या बाईला फोनही लावला, तिला माझ्या घरी बोलून घेतलं. ती आली, आल्यानंतर मी तिला दोन तीन प्रश्न विचारले, त्या स्कीमची काही हे दा असेल तुझ्याकडे नक्कल ते दाखव, काय असेल तिला काही बोलता आलं नाही आणि ती अरेरावीची भाषा माझ्याशी करायला लागली. त्याच्यानंतर त्या बाईला मी गाडीत घालून या बायकांसकट इथं कॅम्प पोलीस स्टेशनला आले. कॅम्प पोलीस स्टेशनला आल्यानंतर ती वेगळंच अजून तिसरंच काहीतरी उत्तर देताना साहेबांना इथल्या स्थानिक ए पी आयला भेटली. त्याच्यामुळं तिच्यावरती सध्या इथं गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे.
शाहिद शेख, सी चोवीस तास, अहमदनगर.